नमस्कार, AtoZ Update Atharva Creators या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. चॅनेलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. आज आपण महाज्योती पुस्तक योजना या योजनेमार्फत मोफत पुस्तक मिळणार आहे. हुशार व होतकरू विद्यार्थ्यांसाठी मोफत पुस्तक संच दिला जाणार आहे. JEE NEET या अभ्यासक्रमासाठी मोफत पुस्तकं देण्यात येणार आहे. तर त्यासाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा हे पाहणार आहोत. महाराष्ट्र शासन, इतर मागास बहुजन कल्याण विभाग, महाराष्ट्र राज्य, मुंबई, महाज्योती महाराष्ट्र राज्य, नागपूर, दिनांक 23/8/2024 रोजी हे प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. JEE NEET परीक्षांकरिता तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना पुस्तक संच वाटप योजनेअंतर्गत नोंदणी अर्ज. महाराष्ट्र राज्यातील इतर मागासवर्ग, भटक्या जमाती, विमुक्त जमाती तसेच विशेष मागास प्रवर्गातील विद्यार्थी सन 2024-25मध्ये JEE/NEET परीक्षा पूर्व प्रशिक्षणाकरिता तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना महाज्योतीमार्फत मोफत पुस्तक संच वाटप करण्यासाठी इच्छुक विद्यार्थ्यांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहेत. एकूण लाभार्थी संख्या 8000, 4000 संख्या JEE करिता व 4000 संख्या नीटकरिता. लाभार्थी संख्येच्या तुलनेत सामाजिक प्रवर्ग व समांतर आरक्षणाप्रमाणे तसेच इयत्ता दहावीमध्ये प्राप्त गुणांकानुसार लाभ देण्यात येईल. आता या योजनेसाठीची पात्रता पाहूया. विद्यार्थी महाराष्ट्राचा रहिवासी, विद्यार्थी इतर मागासवर्गीय, विमुक्त जमाती, भटक्या जमाती तसेच विशेष मागास प्रवर्गातील असावा किंवा असावी, तसेच विद्यार्थी नॉन क्रिमिनल उत्पन्न गटातील असावा किंवा असावी. सन 2024मध्ये दहावीची परीक्षा उत्तीर्ण झालेले विद्यार्थी सदर योजनेच्या लाभाकरिता पात्र राहतील. विद्यार्थी हा विज्ञान शाखेत प्रवेश घेतलेला असावा. याबाबतची कागदपत्रे स्पष्ट पद्धतीने जोडणे आवश्यक आहे. विद्यार्थ्यांची निवड ही इयत्ता दहावीच्या परीक्षेत प्राप्त टक्केवारी तसेच सामाजिक प्रवर्ग व समांतर आरक्षणानुसार करण्यात येईल. इयत्ता दहावीमध्ये शहरी भागातील विद्यार्थ्यांकरिता 70% किंवा यापेक्षा जास्त तसेच ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांकरिता 60% किंवा यापेक्षा जास्त गुण आवश्यक आहेत. विद्यार्थी शहरी किंवा ग्रामीण भागातील आहे किंवा कसे हे विद्यार्थ्यांच्या आधार कार्ड वरील नमूद पत्त्यावरून ठरविल्या जाईल. तर त्यांनी टक्केवारी पण दिलेली आहे आणि ह्यासाठीची जी पात्रता आहे ती दहावीच्या मार्कवरतीच बेस असणार आहेत आणि तो शहरी किंवा ग्रामीण भागातील विद्यार्थी विद्यार्थिनी चालणार आहे. अर्ज करण्याकरिता आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड पुढील आणि मागील दोन्ही पण बाजूचा लागणार आहे, रहिवासी दाखला म्हणजे डोमिसाईल सर्टिफिकेट, जातीचे प्रमाणपत्र, कास्ट सर्टिफिकेट, वैध नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र, 10वीची गुणपत्रिका, विज्ञान शाखेत प्रवेश घेतल्याचा दाखला, बोनाफाईड सर्टिफिकेट लागणार आहे, दिव्यांग असल्यास दाखला, अनाथ असल्यास दाखला. आता अर्ज कसा करावा? तर महाज्योतीच्या ww.mahajyoti.org.in या संकेतस्थळावर जाऊन नोटीस बोर्डमधील JEE/NEET परीक्षांकरिता तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना पुस्तक संच वाटप योजना यावर जाऊन ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावा. अर्जासोबत ब मध्ये नमूद सर्व कागदपत्रे स्वाक्षांकित म्हणजे सही करून स्पष्ट दिसतील असे स्कॅन करून जोडायचे आहेत. वेबसाईट दिलेली आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण वेबसाईट दिलेली आहे, तर तेथे जाऊन तुम्ही हा फॉर्म भरायचा आहे. अर्ज करण्याची अंतिम तारीख 15 सप्टेंबर, 15/9/2024 आहे. पोस्टाने किंवा ईमेलद्वारे प्राप्त अर्जांचा विचार केला जाणार नाही, म्हणजे अर्ज हे ऑनलाईनच भरायचे आहेत. जाहिरात रद्द करणे, मुदतवाढ देणे, अर्ज नाकारणे व स्वीकारणे तसेच निवडीची पद्धती बदलणे याबाबतचे सर्व अधिकार हे व्यवस्थापकीय संचालक महाज्योती यांचे राहतील. कोणत्याही माध्यमातून व अंतिम निवड प्रक्रियेच्या दरम्यान उमेदवारांनी सादर केलेली माहिती चुकीची, दोषपूर्ण व दिशाभूल करणारी असल्यास विद्यार्थ्यास सदर योजनेच्या लाभापासून वंचित करण्यात येईल. अर्ज भरताना कोणत्याही प्रकारची अडचणी आल्यास केवळ महाज्योतीच्या कॉल सेंटरवर संपर्क साधावा. त्यांनी इथे महाज्योतीचा कॉल सेंटर क्रमांक दिलेला आहे, तसेच ईमेल IDसुद्धा दिलेला आहे. तर ह्या अटी आणि शर्ती असणार आहेत. अर्ज करण्याची अंतिम तारीख 15 नोव्हेंबर 2024 आहे, त्यामुळे लवकरात लवकर अर्ज करायचा आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. पोस्ट आणि किंवा ईमेलद्वारे अर्ज केला तर त्याचा विचार केला जाणार नाही. तसेच अशा प्रकारे फॉर्म भरायचा आहे. ही माहिती जास्तीत जास्त विद्यार्थ्या विद्यार्थिनींपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा, त्यांना ह्या योजनेचा लाभ घेता येईल. माहिती आवडल्यास लाईक करा, इतरांना शेअर करा आणि नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.